नमस्कार, मी Dr. Asha, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण ब्रेस्ट कॅन्सरविषयी बोलणार आहोत. गेल्या 4 ते 5 वर्षामध्ये भारतामध्ये ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण अतिशय वेगाने वाढलेलं बघायला मिळत आहे. सुमारे 8 स्त्रियांमागे एका स्त्रीला ब्रेस्ट कॅन्सर होण्याची शक्यता असते. प्रत्येक 4 मिनिटाला एका स्त्रीला ब्रेस्ट कॅन्सरचं निदान झालेलं बघायला मिळत आहे. आधी ब्रेस्ट कॅन्सर आपल्याला शहरांमध्ये दिसत होता, आता तो खेडेगावामध्ये सुद्धा झालेला बघायला मिळत आहे. ब्रेस्ट कॅन्सरमध्ये अवेअरनेस कमी असल्यामुळे भीतीपोटी किंवा लाजेपोटी स्त्रिया ह्या डॉक्टरांकडे लवकर जात नाही आणि ब्रेस्ट कॅन्सरचं निदान हे उशिरा होतं आणि त्यांच्या जीवाला धोकाही होतो. त्यामुळे ब्रेस्ट कॅन्सरचा धोका जास्त कोणाला असतो? एखाद्या स्त्रीच्या जीवनकाळामध्ये ती इस्ट्रोजन हार्मोनला किती काळापर्यंत एक्सपोज झालेली आहे किंवा ते इस्ट्रोजन हार्मोन तिच्या शरीरात किती काळ ॲक्टिव्ह होतं हे सुद्धा एक म्हणजे इंडिकेशन होऊ शकतो की तिला भविष्यात ब्रेस्ट कॅन्सर होण्याची शक्यता आहे की नाही. ते कसं की एखाद्या स्त्रीची जी मेनार्की आहे, मासिक पाळी येण्याचा जो काळ आहे तो 13 ते 14 वर्षांचा असतो. पण एखाद्या मुलीला जर 12 वर्षांच्या आधी मासिक पाळी आली तर हे एक इंडिकेशन होऊ शकतो, कारण ती खूप कमी वयात तिला मासिक पाळी आलेली असते. दुसरं म्हणजे की ज्या स्त्रियांची मासिक पाळी जी 50मध्ये जायला पाहिजे, 50मध्ये जायला पाहिजे, ती जर वयाच्या 55 वर्ष झाले तरी गेलेली नसेल तर ज्या स्त्रियांना लेट मेनोपॉज झालेला असतो अशा स्त्रियांमध्ये सुद्धा धोका वाढू शकतो, कारण या काळामध्ये त्या इस्ट्रोजन हार्मोनशी जास्त एक्सपोज झालेल्या असतात किंवा त्यांच्या शरीरात इस्ट्रोजन हे जास्त प्रमाणात ॲक्टिव्ह असतं त्या काळापर्यंत. दुसरं महत्त्वाचं फॅक्टर म्हणजे की उशिरा लग्न करणं, वयाच्या 35 नंतर प्रेग्नन्सी ठेवणं आणि उशिरा प्रेग्नन्सी राहिल्यामुळे ब्रेस्ट फिडिंग पण आजकालच्या मुली करत नाही. ज्या महिला ब्रेस्ट फिडिंग करत नाही, स्तनपान करत नाहीत, अशा महिलांमध्ये पण ही म्हणजे धोका किंवा रिस्क वाढू शकते. ज्या महिलांना प्रेग्नन्सी राहत नाही त्याला मेडिकल लँग्वेजमध्ये नलीपॅरा असं म्हटलं जातं. अशा महिलांना किंवा ज्या महिलांना खूप कमी मुलं असतात, उशिरा प्रेग्नन्सी राहिलेली असते, वयाच्या 35 नंतर प्रेग्नन्सी राहिलेली असते, अशा महिलांमध्ये ही रिस्क वाढू शकते. आणखी म्हणजे ज्या महिला खूप ओबेज असतात किंवा जाड असतात, लठ्ठ असतात, स्पेशली ट्रंकल ओबेसिटी म्हणजे सेंट्रल ओबेसिटी ज्यांना असते अशा महिलांमध्ये सुद्धा ही रिस्क वाढलेली बघायला मिळते. पोस्ट मेनोपॉझल स्त्रियांचं शरीर सुटलेलं बघायला मिळतं आणि ओबेसिटी वाढलेली असते, अशा महिलासुद्धा जास्त रिस्की होऊ शकतात ब्रेस्ट कॅन्सरसाठी. ज्या महिला इनॲक्टिव्ह असतात, फिजिकल ॲक्टिव्हिटी करत नाहीत किंवा ज्या महिला जास्त प्रमाणात अल्कोहोल घेत असेल किंवा स्मोकिंग, तंबाखूचं सेवन करत असतील अशा महिलांना ब्रेस्ट कॅन्सरची रिस्क वाढू शकते.
ज्या महिलांच्या घरी ब्रेस्ट कॅन्सरची हिस्ट्री असेल, तिच्या आईला, आजीला, मावशीला जर मॅटर्नल साईडमध्ये ब्रेस्ट कॅन्सर असेल तर तिला ही रिस्क भविष्यामध्ये वाढू शकते. आणखी महत्त्वाचं म्हणजे की जेनेटिक म्युटेशनमुळे सुद्धा ब्रेस्ट कॅन्सरचा धोका वाढलेला बघायला मिळतो. त्याच्यामध्ये BRCA1 किंवा BRCA2 या जीनचं म्युटेशन झालं तर ब्रेस्ट कॅन्सरची रिस्क वाढू शकते. ब्रेस्ट कॅन्सरचा धोका अशा स्त्रियांमध्ये पण जास्त असतो की एखाद्या स्त्रीला जर राईट साईडला ब्रेस्ट कॅन्सर असेल तर तिला पुढे जाऊन तो लेफ्ट साईडला पण होऊ शकतो. म्हणजे एखाद्या स्त्रीला जर आधी ब्रेस्ट कॅन्सर होऊन गेलेला आहे तो परत होण्याची शक्यता असते. ब्रेस्ट कॅन्सरचा धोका अशा मुलींमध्ये किंवा स्त्रियांमध्ये असतो की ज्यांना लहानपणी जर लिम्फोमासारखे कॅन्सर असतील आणि त्यावेळेस त्यांना रेडिओथेरपी त्यांच्या छातीवर दिली असेल, रेडिएशन त्यांच्या छातीला दिलं असेल तर अशा स्त्रियांना भविष्यामध्ये ब्रेस्ट कॅन्सर होण्याची शक्यता असू शकते. ब्रेस्ट कॅन्सरचा धोका कोणत्या स्त्रियांमध्ये कमी असतो ते बघूयात. ज्या मुलीची मासिक पाळी ही वयाच्या 13व्या किंवा 14व्या वर्षामध्ये आलेली असते, ज्या स्त्रीची गर्भधारणा प्रेग्नन्सी ही वयाच्या 20 किंवा 25व्या वर्षापर्यंत झालेली असते. तिसरं म्हणजे ज्या स्त्रीची मासिक पाळी ही 50च्या आत गेलेली असते. चौथं म्हणजे ज्या स्त्रिया ब्रेस्ट फिडिंग खूप दिवस करत असतील, छानपैकी प्रोलॉंग त्यांचं ब्रेस्ट फिडिंग चाललेलं असेल किंवा त्यांना 3-4 मुलं असतील, अशा स्त्रियांमध्ये धोका कमी असतो. आणखी ज्या स्त्रिया अल्कोहोल किंवा तंबाखू स्मोकिंग कमी प्रमाणात करत असतील, ज्या त्यांचं वजन कंट्रोलमध्ये ठेवत असतील, लुकड्या सुकड्या असतील, वेट कंट्रोल असेल आणि ह्या स्त्रिया फिजिकली खूप ॲक्टिव्ह असतात, स्ट्रॉंग असतात, अशा स्त्रियांमध्ये हा धोका कमी असतो. आणि ज्यांच्या घरात फॅमिली हिस्ट्री नाही आहे किंवा त्यांच्या घरात कोणालाच BRCA1 किंवा 2चं म्युटेशनची हिस्ट्री नाही, अशा स्त्रियांना हा धोका कमी असतो. आणि ज्यांचं लग्न वेळेत झालेलं असतं आणि वेळेत त्या प्रेग्नेंट राहिलेल्या असतात, म्हणजे हे खूप महत्त्वाचं आहे की वेळेत लग्न होणं, वेळेत प्रेग्नन्सी राहणं आणि वेळेत डिलेवरी होणं, कारण आपल्या शरीरात इस्ट्रोजनला जास्त प्रमाणात एक्सपोज राहिल्यामुळे ब्रेस्ट कॅन्सरचा धोका वाढू शकतो. आता लक्षणांकडे वळूयात की लक्षणं कोणत्या प्रकारची असतात. आता सगळ्या स्त्रियांना असं वाटतं की ब्रेस्टमध्ये असणारी गाठ म्हणजे ही कॅन्सरचीच आणि त्या घाबरून जातात आणि भीतीपोटी किंवा लाजेपोटी त्या कोणालाही सांगत नाही आणि अगदी वेळ निघून गेल्यानंतर किंवा खूप उशिरा त्या डॉक्टरांकडे जातात आणि निदान व्हायला खूप उशीर झालेला असतो. तर ब्रेस्टमध्ये गाठ असणं हे एक कॅन्सरचं लक्षण असू शकतो. प्रत्येक गाठ ही ब्रेस्ट कॅन्सरची असते असं नाही. आता ब्रेस्टमध्ये गाठ असणारी जी सॉफ्ट आहे किंवा गुळगुळीत आहे आणि ती हाताला आपण त्याला हात लावल्यानंतर ती अशी सटकत असेल, आपल्या हातामधून अशी पळत असेल तर ती कॅन्सरची गाठ नसते आणि ती बिनाईन गाठ असते. त्यालाच मेडिकल लँग्वेजमध्ये फायब्रोॲडिनोमा असं म्हटलं जातं. कॅन्सरची जी गाठ असते ती एकदम रफ असते, हार्ड असते, दगडासारखी असते, टणक असते आणि ती आपण त्याला प्रेस केल्यानंतर ती एका जागेवरून हालत नाही, तर ही कॅन्सरची गाठ असते. ब्रेस्टमध्ये गाठ असणं हे प्राथमिक लक्षण असतं. दुसरं की कॉमन दिसणारं लक्षण म्हणजे तुमच्या ब्रेस्टमध्ये होणारा बदल. आता ब्रेस्टमध्ये होणारा बदल ते म्हणजे की तुमचे जे निपल असतात, बोंडसं आपण म्हणतो, जे निपल असतात, जे नॉर्मली असे पुढच्या डायरेक्शनमध्ये असतात, ते जर उलट दिशेने आतमध्ये गेले तर एक इंडिकेशन असू शकतं की तुम्हाला ब्रेस्ट कॅन्सर आहे. प्रत्येक बोंडस म्हणजे निपल आतमध्ये गेलं तर ते ब्रेस्ट कॅन्सर असतो असं नाही. काही मुलींना बाय बर्थ तसा डिफेक्ट असतो, पण ब्रेस्ट तुमचे इन्व्हर्टेड असेल तर लगेच घाबरून जाऊ नका, डॉक्टरांना दाखवा तुम्ही.
जर तुमच्या ब्रेस्टमध्ये गाठ असेल आणि ती दुखत असेल तर ती कॅन्सरची नसते, कारण कॅन्सरच्या गाठी ह्या खूप लेट स्टेजमध्ये दुखतात. अर्ली स्टेजमध्ये कॅन्सरच्या गाठी दुखत नाही.
तिसरं महत्त्वाचं लक्षण म्हणजे तुमच्या निपलमधून ॲबनॉर्मल डिस्चार्ज येणं. तुम्ही तुमच्या निपलला प्रेस करून पाहिलं तर तुमच्या निपलमधून जर रक्त येत असेल किंवा पिवळं पाणी येत असेल किंवा दुधासारखं पाणी येत असेल तर हे एक इंडिकेशन होऊ शकतं ब्रेस्ट कॅन्सरमध्ये. आता इथे एक सांगण्याचा मुद्दा असा की ज्या महिला ब्रेस्ट फिडिंग करत असतील आणि त्यांनी 6 महिन्यापासून ब्रेस्ट फिडिंग थांबवली असेल किंवा 3-4 आठवड्यापासून ब्रेस्ट फिडिंग थांबवली असेल तर अशा स्त्रियांमध्ये 3 ते 4 महिने किंवा 6 महिने निपलमधून दूध किंवा मिल्की डिस्चार्ज होणं स्वाभाविक आहे. त्यामुळे इथे घाबरून जाऊ नका जर तुम्ही ब्रेस्ट फिडिंग करत असाल. जर तुमच्या निपलमध्ये रेडिश किंवा ब्लड येत असेल तर हे काळजी करण्यासारखं असू शकतो. येलोइश असेल स्राव ते सुद्धा एक आपल्याला काळजी करण्याचं इंडिकेशन होऊ शकतं. म्हणून तुम्ही अशा प्रकारचे जर ब्रेस्टमधून रेडिश किंवा येलोइश कलरचे स्राव किंवा डिस्चार्ज होत असेल त्वरित डॉक्टरांना दाखवणं फार गरजेचं आहे. चौथं महत्त्वाचं लक्षण म्हणजे तुमच्या ब्रेस्टच्या साईजमध्ये, आकारामध्ये किंवा टेक्स्चरमध्ये आपल्याला बदल बघायला मिळतो. तुमच्या निपलची जी स्किन आहे ती खरबडीत, जाड, रुक्ष किंवा ड्राय झालेली बघायला मिळते आणि तुमच्या ब्रेस्टची एकंदरीत जी स्किन आहे त्याचं जी पोत आहे ती संत्र्याच्या सालीसारखी दिसायला लागते. तिथे लालसरपणा आलेला असतो, रेडनेस आलेला असतो आणि ब्रेस्ट रेडनेस किंवा स्वेल झाल्यासारखा वाटतो. हे एक सुद्धा साईन असू शकतो ब्रेस्ट कॅन्सरचं. पण काही कंडिशन असतात ज्याच्यामध्ये इन्फेक्शन झालेलं असेल किंवा काही ॲलर्जी कंडिशनमध्ये सुद्धा हे आपल्याला दिसू शकतो. म्हणून लगेच ब्रेस्ट लाल झाला किंवा सुजला असेल तर घाबरून जाण्याचं कारण नाही, डॉक्टरांना दाखवा. डॉक्टर निदान करतील की ते ॲलर्जिक आहे, इन्फेक्शनमुळे आहे का ब्रेस्ट कॅन्सरमुळे झालेलं आहे. पॅनिक होणं फार चुकीचं आहे, डॉक्टरांचा सल्ला घेणं फार महत्त्वाचं आहे.
पाचवं महत्त्वाचं लक्षण म्हणजे तुमच्या ब्रेस्टमध्ये डिम्पल किंवा खड्डा, खळगा बघायला मिळतो आणि स्किन अतिशय ड्राय झालेली असते. आता ही महत्त्वाची लक्षणं होती ब्रेस्ट कॅन्सरची. आता आपण सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन कशा पद्धतीने केलं पाहिजे. वयाच्या 18 ते 20व्या वर्षापासून आपण ब्रेस्ट एक्झामिनेशन करू शकतो. त्याआधी तुम्हाला आरशासमोर उभं राहायचं आहे. आधी तुम्हाला तुमचे दोन्ही हात असे वरती करायचे आहेत आणि आरशामध्ये आपले ब्रेस्ट समप्रमाणात आहेत किंवा साईज शेप त्यांचा दोघांचाही सारखा आहे का हे बघायचं आहे. दोन्ही ब्रेस्ट एका लाईनमध्ये आहेत का, निपल एका रेषेमध्ये आहेत का ते बघायचं आहे. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला आपला जो उजवा हात आहे तो आपल्याला डोक्यामागे ठेवायचा आहे आणि डाव्या हाताने आपल्याला उजव्या ब्रेस्टचं परीक्षण करायचं आहे. त्यासाठी आपल्याला 3 किंवा 4 बोटं घ्यायची आहेत. आपल्याला सुरुवात जी करायची आहे हे आपले जे क्लॅविकल आहे म्हणजे आपले हे जे हाड आहे आपण ब्युटी बोन म्हणतो तिथून आपल्याला सुरुवात करायची आहे. आपल्याला प्रेस करत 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 जायचं आहे, कुठे गाठ लागते आहे का, परत ते आपल्याला काखेमध्ये किंवा ॲक्झिलामध्ये जायचं आहे. खाली खाली येत येत परत आपल्याला असं गोलाकार भागापर्यंत असं ब्रेस्टला पूर्ण प्रेस करून करून बघायचं आहे आणि कुठे गाठ लागतीये का, काही आपल्याला जाणवत आहे का ते बघायचं आहे. आणि हे झाल्यानंतर निप्पलला प्रेस करून बघायचं आहे, तिथून काही स्राव येत आहे का, काही रक्त येत आहे का, येलोइश किंवा रेडिश कलरचा डिस्चार्ज होत आहे का हे बघायचं आहे. आता ही स्टेप आपल्याला दुसऱ्या साईडला करायची आहे. आता आपण डावा हात मानेखाली म्हणजे डोक्यावर ठेवणार आहोत आणि आपण उजव्या हाताने डाव्या स्तनाचं ब्रेस्टचं सेल्फ परीक्षण करणार आहोत. आपल्याला परत 4 बोटं घेऊन ब्युटी बोनपासून सुरुवात करायची आहे, परत ॲक्झिलापर्यंत जायचं आहे. खाली येत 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 आपल्याला असा गोलाकार पूर्ण ब्रेस्टला आपल्याला प्रेस करून बघायचं आहे, निप्पलला प्रेस करून बघायचं आहे, काही डिस्चार्ज होत आहे का ते बघायचं आहे. आणि आपल्याला हे मासिक पाळी झाल्यानंतर येणारे जे 7 दिवस आहेत त्याच्यामध्ये आपल्याला हे ब्रेस्ट एक्झामिनेशन करायचं आहे. आणि ज्या महिलांची मासिक पाळी बंद झालेली आहे किंवा मेनोपॉज सुरू झालेला आहे अशा महिलांनी एक वार ठेवावा प्रत्येक 15 दिवसांनी किंवा प्रत्येक संडेला स्वतःचं सेल्फ एक्झामिनेशन करून घेणं फार गरजेचं आहे. तुम्हाला जर गाठ जाणवली किंवा काही चेंजेस तुमच्या ब्रेस्टमध्ये जाणवले तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये ब्रेस्ट कॅन्सर डायग्नोसिस झाला तर त्याची उपचार पद्धती करण्यासाठी बरेच ऑप्शन असतात. Radiotherapy, surgical treatment, target therapy, immunotherapy, chemotherapy असे ऑप्शन्स आपल्या पुढे बऱ्याच प्रमाणात असतात आणि आपला सर्वायवल रेटसुद्धा वाढतो आणि आपलं आयुष्य खूप सुंदर जाऊ शकतो. म्हणूनच ब्रेस्ट कॅन्सरचं निदान करण्यासाठी स्वतःहून सेल्फ परीक्षण करायला शिका, याच्यामध्ये कसलीच लाज नाही. स्वतःला जमत नसेल तर डॉक्टरांकडे तुम्ही जाऊन करा, पण करा.
कोणत्याही कॅन्सरचं निदान लवकर झालं तर त्याची उपचार पद्धती लवकर होऊ शकते. तुमचा सर्व्हायवल रेट किंवा तुमचं आयुष्य खूप सुंदर जाऊ शकतो. म्हणूनच लवकर निदान करणं किंवा प्रिव्हेन्शन करणं फार महत्त्वाचं आहे. हे पटवण्यासाठी एक छोटंसं उदाहरण देते. एक घर आहे, त्या घरामध्ये 4 लोकं राहतात आणि त्या घरात चुकून जर 50 लोकं राहायला आली तर त्या घरामध्ये असणारे जे सामान आहे त्यांचा तुटवडा होऊ शकतो, अन्नाचा कमतरता होऊ शकते किंवा त्यांच्या घरात पाण्याची कमतरता होऊ शकते. 50 नंतर जर 100 लोकं राहायला आली, 100चे 1000 झाले, 1000चे 2000, लाखांपर्यंत जर ही संख्या गेली तर त्या घरातील लोकं गुदमरून मरून जातील. तसंच आपल्या कॅन्सरचं आहे. कॅन्सरची ग्रोथ ही एका पेशीपासून लाखो पेशींमध्ये त्यांचं डिव्हिजन होत जातं आणि तिथे प्रचंड असा ट्युमर किंवा गाठ तयार होते आणि हा कॅन्सर हळूहळू हळू पूर्ण आपल्या शरीरात पसरायला लागतो आणि आपलं पूर्ण शरीर पोखरून टाकायला लागतो. म्हणून लवकर निदान होणं फार गरजेचं आहे. म्हणून तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या शरीरात जर कॅन्सर कुठेतरी येऊन बसला असेल तर त्याला लवकर डिटेक्ट करून त्याला बाहेर काढण्यासाठी तुम्ही स्वतःहून सतर्क जागरूक राहणं फार महत्त्वाचं आहे. कारण गेल्या 2-3 दिवसापूर्वीच माझी एक डॉक्टर मैत्रीण कॅन्सरमुळे दगावली. ते मला अतिशय म्हणजे वाईट वाटत आहे, कारण डॉक्टर असूनसुद्धा तिला डायग्नोसिस करायला इतका उशीर का लागला हे एक प्रश्नचिन्हच. म्हणून सतर्क राहा, काळजी घ्या आणि आयुष्य खूप सुंदर आहे, ते व्यवस्थित जगण्याचा प्रयत्न करा, ॲक्टिव्ह राहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या. बाय.